मिरजेत हजरत ख्वाजा मिरासाहेब दर्ग्यात 650 मंडप विधी संपन्न. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानला जाणारा मिरजेचा हजरत ख्वाजा मिरासाहेब यांचा 650वा उर्साच्या आधीच्या विविध धार्मिक विधींना सुरुवात झाली आहे. या उर्सानिमित्त विविध धार्मिक विधी सुरू असून आज सर्वात महत्त्वपूर्ण समजली जाणारी मंडप विधी हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये पार पडली आहे. 25 जानेवारी रोजी चर्मकार समाजाचा मानाचा गलेफ हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब यांना पहाटे अर्पण केला जाणार आहे. त्यावेळीपासून मुख्य उरूस सुरू होतो अशी परंपरा आहे. आज मंडप विधीसाठी सर्व धर्मातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तरी सर्व भाविकांनी उर्साला उपस्थित राहावे असे आवाहन दर्गा खादिम जमाततर्फे करण्यात आले आहे.
हजरत खाजा शमना मोहम्मद मीरा यांचा 650व्या उर्साला सुरुवात झाली असून या ठिकाणी मीरा साहेबाच्या उरुसाच्या निमित्ताने मंडपचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमासाठी तहसीलदार ऑफिस, प्रांत ऑफिस, तलाठी ऑफिस आणि पोलीस पाटील यांच्या हस्ते मंडपला गंध लावून मंडप या ठिकाणी वर चढवण्यात आला असून यावेळेला हजारोच्या संख्येने हिंदू मुस्लिम बांधव उपस्थित होते. हा कार्यक्रम संपल्यानंतर दर्गा खादिम जमाततर्फे महाप्रसादाचा सुद्धा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचा सुद्धा लाभ सर्व भाविकांनी घ्यावा. तसेच 650वा उरूस असल्यामुळे दर्गा खादिम जमाततर्फे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अनेक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व भाविकांनी 25 जानेवारी रोजी मुख्य उरुसाचा दिवस असून सर्वांनी या ठिकाणी उरुसासाठी उपस्थित राहावे. तसेच अनेक या ठिकाणी कार्यक्रम होणार आहेत. त्या कार्यक्रमाला सुद्धा आपण या ठिकाणी उपस्थित राहून मीरासाहेबाचा आशीर्वाद घ्यावा. भाविकांच्यासाठी दर्गा खादिम जमाततर्फे अनेक सुखसुविधा या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत. तरी या ठिकाणी दर्गा खादिम जमाततर्फे सर्व भाविकांना मी उरुसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. खास करून गेल्या 7 वर्षापासून हजरत खाजा शमना मीरा लाईटिंग डेकोरेशन ग्रुप म्हणून या ठिकाणी मुलं स्वखर्चाने या ठिकाणी लाईटिंग करतात. मात्र यावेळेला मीरासाहेबाचा 650वा उरूस असल्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्यांनी लाईटिंगचं नियोजन केलेलं आहे. एक विद्युत आकर्षण या ठिकाणी लोकांना पाहण्यासाठी मिळत आहे. तर मी लोकांना, सर्व भाविकांना विनंती करतो की या येणाऱ्या उरुसामध्ये आपण लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावा आणि मीरासाहेबाचा आशीर्वाद घ्यावा. तसेच या ठिकाणी मोफत जे दरवर्षी लाईटिंग करतात त्या हजरत खाजा शमना मीरा लाईटिंग ग्रुपचे मी दर्गा खादिम जमाततर्फे आभार मानतो.